हिंगोली लोकसभा हिंगोली लोकसभा मतदारसंघ हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये बासष्ट पॉईंट सदुसष्टपर्यंत मतदान झालं असं निवडणूक आयोगाने सांगितलेलं आहे. या मतदारसंघामध्ये उमरखेडचे यवतमाळ जिल्ह्यातील नामदेव ससाने, किनवट नांदेडमधील भीमराव केराम, हदगावचे नांदेडमधील माधवराव निवृत्ती पवार, बसमतचे बसमत हिंगोली चंद्रकांत नवघरे, कळमनुरीचे हिंगोलीचे संतोष बांगर आणि हिंगोली हिंगोलीचे तानाजी मु मुटकुळे हे विधानसभा आमदार आहेत. आता हा मतदारसंघ तीन जिल्ह्यात, यवतमाळचा एक आमदार आहे, नांदेडचे दोन आमदार आणि हिंगोलीचे तीन आमदार असा एक मतदारसंघ आहे. आता या आमदाराने कशा पद्धतीचं काम केलं हे आपल्याला यामधून समजणार आहे की बासष्ट टक्के जे मतदान झालं त्यामध्ये कोणाला मतं पडली आणि कशा पद्धतीची मतं पडली हे आपल्याला समजणार आहे. आता या मतदारसंघामध्ये नागेश बाबूराव आष्टीकर पाटील हे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार असून बाबूराव कदम को कोहालीकर हे शिंदे गटाचे आमदार आहेत, शिवसेना शिंदे गट. त्यानंतर इतर तेहतीस उमेदवारही अपक्ष किंवा छोट्या पक्षाचे आहेतच. तर त्या उबाठा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नागेश बाबूराव आष्टीकर, नागेश पाटील आष्टीकर म्हणूनच त्यांना ओळखलं जातं. तर ते आणि बाबूराव कदम कोहालीकर शिंदे गटाचे यांचे एक यांच्यामध्ये एक अटीतटीचा आणि एक चांगल्या पद्धतीचा सामना लोकसभा च्या दृष्टिकोनातून होत आहे. आता या मतदारसंघामध्ये सत्याहत्तरपासून हा लोकसभा मतदारसंघ अस्तित्वात आला आणि या मतदारसंघामध्ये सत्याहत्तरला चंद्रकांत रामकृष्ण पाटील हे खासदार होते, ऐंशी एकोणनव्वदला उत्तम राठोड हे खासदार होते, एक्क्याण्णवला विलासराव गुंडेवार हे खासदार होते, शहाण्णवला शिवाजी माने हे खासदार होते, अठ्ठ्याण्णवला सूर्यकांता पाटील या खासदार होत्या, नव्याण्णवला शिवाजी माने खासदार होते, दोन हजार चारला परत सूर्यकांता पाटील खासदार झाल्या, दोन हजार नऊला सुभाष वानखेडे खासदार झाले, दोन हजार चौदाला राजीव सातव हे खासदार झाले आणि दोन हजार एकोणीसला हेमंत पाटील हे खासदार झाले. तर आता खासदारकीला वेगळे लोक दिलेले आहेत. आता हा जो हिंगोली लोकसभा मतदारसंघ संघ आहे तर यामध्ये अठराशे तीनमध्ये टिपू सुलतान आणि मराठे यांच्यामध्ये एक लढाई झाली होती आणि अठराशे सत्तावन्नमध्ये नागपूरकरचे भोसले नागपूरकर आणि भोसले यांच्यात ला मोठ्या लढाया झालेल्या आहेत. हिंगोलीमध्ये ह्या लढाईचे काही अवशेष किंवा नावं अद्यापपर्यंत आहे. म्हणजे हिंगोली गा शहरामध्ये पलटण रिसाला, तोफखाना, पेन्शनपुरा, सदर बाजार असे ऐतिहासिक भाग आजही त्या नावाने प्रसिद्ध आहेत. आता या मतदारसंघामध्ये शेतकऱ्यांचे फार मोठ्या प पद्धतीचे प्रयत्न किंवा प्रश्न आहेतच. तर हे प्रश्न सोडवण्यासाठी अत्यंत खासदारकीने अभ्यास करून हे प्रश्न सोडवले पाहिजेत. शेतकऱ्याचे प्रश्न सोडवण्यासाठी शेतकऱ्यांना प्रथमतः चांगल्या बियाचा, बी बियाणाचा पुरवठा मोफत केला पाहिजे. कापूस आहे, सोयाबीन आहे किंवा इतर काही जे पिकं आहेत त्या पिकांचे बियाणं शक्यतो मोफत दिले तर शेतकऱ्यांचे काही प्रश्न सुटतील. त्यानंतर दुसरा रस्त्याचा प्रश्न, र मोफत बियाणं. त्यानंतर शेतकऱ्यांच्या दृष्टीकोनातून शेती आणि शेतीची अवजारं हे कमी किमतीत मिळाले पाहिजे. त्यानंतर शेती आणि शेतीवर फवारण्याचे जे यंत्र आहेत किंवा कीटकनाशकं आहेत किंवा शेतीपूरक शेतीपूरक जे अवजार आहेत हे अल्प स्वरूपात. त्यानंतर शेतकऱ्यांना खतं, युरिया वगैरे हे जे खतं आहेत हे अतिशय स्वस्त प्रमाणात एकदम या मिळाले पाहिजेत आणि ते मुबलक मिळाले पाहिजेत, पाहिजे ते जे शेतकऱ्यांना पाहिजे तेवढे, तर त्या शेतकऱ्यांसाठी प्रश्न होतो. त्यानंतर शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा गोष्ट म्हणजे पाणी पुरवठा शेतीला, त्यासाठी कालवे खोदले पाहिजेत, धरणे बांधले पाहिजे किंवा तलावामधून बाराही महिने पाणी पुरवठा कसा होईल याची योजना राखून हा प्रश्न सोडवला गेला पाहिजे. हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि तेच पाण्याचा प्रश्न गावोगावात सुद्धा प्रत्येक खेड्यात एक पाण्याच्या टाक्या बांधल्या पाहिजेत आणि पाणी हे नळावाटे प्रत्येक कुटुंबाला, प्रत्येक गावात, प्रत्येक घरात घराघरात नळ दिले पाहिजे. हा एक महत्त्वाचा पाण्याचा प्रश्न सोडवणं हा एक महत्त्वाचा भाग यामध्ये आहे. त्यानंतर एक पर्यटनच्या दृष्टिकोनातून देखील येथे चांगल्या पद्धतीचे रस्ते किंवा लोकांना राहण्यासाठी, काही खाण्यासाठी या बाबी जर पुरवल्या तर पर्यटकांचा जो ओढा आहे या ऐतिहासिक शहरांकडं तर तो येऊ शकतो. त्यानंतर शेतमालाला व्यवस्थितपणे भाव मिळाले पाहिजेत. शेत शेतकऱ्यांच्या मालाला ज्यावेळेस पिकवला, कापूस पिकवला तर इतर राज्यामध्ये जास्त भाव असतो आणि आपल्या रा देशामध्ये कमी भाव असतो. म्हणजे तो प्रश्न देखील आपण सोडवला गेला पाहिजे की आपल्याला जो शेतमालाला भाव मिळतो इतर राज्यामध्ये ते तितकाच भाव आपण दिला पाहिजे.
हा एक भाग झाला. त्यानंतर वैयक्तिक लाभाच्या काही योजना आहेत की इंदिरा संजय गांधी निराधार अनुदान योजना, त्यानंतर विधवा पेन्शन योजना, वृद्धापकाळ पेन्शन योजना, विधवा अनुदान योजना, घरकुल योजना, अशा ज्या विविध योजना आहेत या घराघरात जाऊन सर्वे करून प्रत्येक कुटुंबाला मिळाले पाहिजेत असा एक प्रश्न या भागामध्ये केला गेला पाहिजे. सर्व विधानसभा मतदारसंघामध्ये, लोकसभा मतदारसंघामध्ये हा प्रश्न चांगल्या पद्धतीने सोडवला गेला पाहिजे, तो एक महत्त्वाचा. त्यानंतर खेडोपाड्यामध्ये डांबरी किंवा सिमेंटचे पंधरा ते वीस फूट दोन गाड्या जातील एवढे मोठे रस्ते केले पाहिजे गावापर्यंत, कारण त्या रस्त्यामुळं त्या गावचा तर विकास होईल, परंतु परिसराचा देखील विकास होतो. रस्त्यामुळं गावांचा विकास होतो आणि ते सत्य आहे. त्यामुळे एक चांगले रस्ते जर खेड्याखेड्यांना जो जोडणारे जर केले तर त्या गावाचा विकास चांगल्या पद्धतीने होऊ शकतो, कारण शहरातील लोकंसुद्धा तेथे पर्यटन म्हणून येऊ शकतात. छोट्या छोट्या मंदिरांना, छोट्या छोट्या स्थळांना, निसर्गरम्य स्थळांना भेटी देण्यासाठी येऊ शकतात. म्हणजे तोही प्रश्न एक महत्त्वाचा आहे तिथं. त्यानंतर साधारण प्रत्येक गावामध्ये एक चौथीपर्यंत चांगल्या पद्धतीची शाळा, मुलांना मोफत शिक्षण, त्यांना बूट, कपडे, त्यांचं खाणंपिणं, त्यानंतर शालेय दप्तरं, परत सर्व गोष्टी ज्या असतील त्या मोफत पुरवून चौदा वर्षापर्यंत शिक्षण देणं हे आपल्या घटनेमध्ये लिहिलेलं आहे. मुलांना चौदा वर्षापर्यंत शिक्षण द्या, मग ते आदिवासी मुलं असोत, श्रीमंताचे असोत किंवा कोणाचे असोत, तो एक भाग. त्यानंतर त्यानंतर आरोग्याचा प्रश्न जर बघितला तर साधारण चार पाच किलोमीटर अंतरावर चांगल्या पद्धतीचे इस्पितळं किंवा एक जे तुमचे केंद्र असतात, आरोग्य केंद्र, ते निर्माण केले गेले पाहिजेत आणि तेथे चोवीस तास डॉक्टर उपलब्ध असले पाहिजेत. कारण आजकालच्या जमान्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये रोगराई पसरते किंवा पावसाळ्यामध्ये साथीचे रोग येतात, तर त्यासाठी हे हॉस्पिटल अत्यंत आवश्यक आहेत आणि तेथे चोवीस तास नेमणूक होणारे जे आरोग्य डॉक्टर, आरोग्य कर्मचारी, डॉक्टर हे चोवीस तास तेथे राहणारे असले पाहिजेत. तो एक महत्त्वाचा प्रश्न आहे. रस्त्याचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे आणि त्यानंतर खेडेपाड्यामधील शेतकऱ्यांचा भागाचा जो प्रश्न आहे तो पण तेथे एक केला पाहिजे. आता हा तुम्ही जो खासदार निवडून दिला आहे तर तो तुम्ही काही लोकांनी यांना मतं दिले, काही लोकांना त्यांना मतं दिले, निवडून कोण येणार हे चार जूनला समजणार. म्हणजे कोणी एक लाख मतं मिळवते, कोण दोन लाख मतं मिळवते, म्हणजे एक मतदारामध्ये एक वाक्यता नाही आहे. मतदार वेगवेगळ्या विचारांचे आहेत. मतदार असे वेगवेगळ्या विचारांचे का झाले तर त्यांनी प्रत्येकाने आपापल्याला मतदारांना लोभी केले, मतदारांना काही आमिष दाखवलेत, मतदारांना काही कशा कशा पद्धतीचे तत्कालिक फायदे किंवा वैयक्तिक काही मदत केली असेल तेवढ्या काळापुरती. आता काही ठिकाणी तर खूप पैसे वाटल्याचे व्हिडिओ समोर येतात, पेपरमध्ये येतं, कुणी साड्या वाटल्याचं येतं आहे, कोणी कुकर वाटल्याचं येतं आहे, कोणी काय काय कशा कशा पद्धतीचे मोटरी वाटल्याचं येतं आहे, कोण काय काय वाटलं आहे आणि कशा कशा पद्धतीने मतं आकर्षित करण्याचा प्रयत्न कोणी कोणी केला आहे हे त्या देखील समजतं. म्हणून आता कोणी किती का कशा पद्धतीने मतदान केलं हे चार तारखेला समजणार आहे. तोपर्यंत तोपर्यंत आपण शांतपणे व्यवस्थितपणे जगा, जो जगेल तो राहील. पण कधीही मतदानानंतर निकालानंतर तत्कालित त एक त्याच्यामध्ये शांतता राखा, कारण तुम्हीच केलेलं कृत्य आहे ते. दोन गट झाले पाहिजे, मारामाऱ्या झाल्या पाहिजे, आणि असं जर घडलं तर हे लोक निवडून येतील, अन्यथा एकत्र सगळे लोक जर एकत्र झाले तर हे लोक निवडून येणार नाहीत किंवा म्हणजे बिनविरोध होऊ शकतं, असं असा एक प्रश्न. तर हे प्रश्न सोडवण्यासाठी तुम्हाला सर्वात महत्त्वाची गोष्ट काय करावी लागेल तर चार तारखेपर्यंत शांतपणे राहून हा व्हिडिओ आमचा हा A T M news channel आहे, हे फ्री सबस्क्राईब करा, फ्रीमध्ये सबस्क्राईब करा, आपल्या मित्रमंडळाला शेअर करा आणि जास्तीत जास्त तुम्ही कॉमेंट करा की आम्ही जे बोलतो मतदार जागृतीचा जो भाग आहे त्यामुळं विकास होणार आहे. मतदारांचा विकास मतदार स्वतःच करू शकतो, दुसरा करू शकणार नाही आहे. आणि हे लोक जसे पंधरा दिवस तुमच्याकडं गावोगाव हिंडतात तसे मतदारसंघामध्ये आता पाच वर्षापर्यंत येतील का? प्रत्येक गावागावामध्ये प्रत्येक माणसाला भेटी देतील का? एक लक्षात घ्या. तर यामधून तुम्ही थोडंसं जर शिकले की हा प्रकार अशा अशा पद्धतीचा आहे आणि ह्या लोकांनी अशा अशा पद्धतीचे केले. त्यानंतर दुसरी एक गोष्ट की मध्यंतरी एक गोष्ट, सभेला भाडोत्री लोक आणले, दोनशे रुपये देऊन आणले, पाचशे रुपये देऊन आणले. त्यानंतर मिरवणुकीमध्ये भाडोत्री लोक आणले. त्यानंतर सगळ्या म्हणजे हे लोक तुमच्यावर प्रभाव पाडण्यासाठी सगळे लोक विकत घेतलेले असतात किंवा काही लोक विकत घेतलेले असतात किंवा त्यांना एक पैसे देऊन ते त्यांच्याकडून कामं करून घेतात की चला. आणि असे बेरोजगार लोक जे आहेत ते त्यांच्या भूलथापाला बळी पडतात आणि त्यांच्या प्रचार यंत्रणेमध्ये सामील होत असतात. असं प्रत्येक उमेदवाराचं होतं. पहिला उमेदवार असेल तर तो म्हणून मी शंभर लोकांची मिरवणूक काढेल, दुसरा म्हणेल मी दोनशे जमा करेल. म्हणजे लोकांवर प्रभाव पाडण्यासाठी हे जे प्रयत्न केले जातात आणि त्यामधून वाटतं हा माणूस मोठा आहे, याला निवडून द्या. पण गरिबाचे दुःख गरीब जाणतो, मोठा माणूस गरिबाचे दुःख जाणत नाही, हे लक्षात ठेवा. त्यामुळं स्वातंत्र्य मिळून आपल्याला जे खूप सत्तर ऐंशी वर्ष झाले, पण आपण अजूनही पाण्याच्या संदर्भामध्ये पाठीमाग आहे. उन्हाळ्यात पाण्याची चणचणच होते, पावसाळ्यात रस्त्याच्या दृष्टिकोनातून आपले अत्यंत हालच होतात, सगळे चिखलाचे रस्ते असतात, नद्यावर केलेले किंवा एकंदरीत कालवे कालव्यावर केलेले पूल वाहून जातात. म्हणजे एकंदरीत दृष्टिकोनातून पाहिलं तर खेड्याची जी परिस्थिती असते ती अत्यंत दयनीय अशा परिस्थिती असते. खेडे काही चांगले सुधारलेले नसतात आणि मग हे लोक निवडून जातात, मग करतात काय? तर यासाठी एक मत महत्त्वपूर्ण महत्त्वाची गोष्ट म्हणजे चांगला अभ्यास करायला पाहिजे. आणि एक एक समजा एका पंचवार्षिक योजनेत शंभर खेडे जर केले तर एक पाचशे ख खेडे करायला एका वर्षामध्ये, पाच वर्षामध्ये तर पाचशे खेडे करू शकता, दुसऱ्या पंचवार्षिकला पाचशे खेडे करू शकता. म्हणजे अशा पद्धतीने संपूर्ण मतदारसंघाचा तुम्ही कायापालट करू शकता. पण हे तसं करत नाहीत, हे एकदा गेले का परत भेटत नाहीत तुम्हाला, तेवढ्यापुरतं उत्सव करतात गणेश उत्सवासारखा आणि यांचा निवडणूक उत्सव असतो तेवढा उत्सव केला की ते गेले, परत भेटणार नाही, तुमच्या संदर्भात बोलणार नाहीत, विकास करणार नाहीत. आणि तुम्ही साहेब साहेबां शेठ शेठ म्हणून ते आणखीनच तुमच्यावर एक उपकार केल्यासारखे वागत असतात. तरी हा जो प्रश्न आहे हे सोडवण्यासाठी मतदार जागृत झाला पाहिजे. आमचा A T M news channel हा एक काम आमचं असं आहे की या निवडणुकीच्या निमित्ताने मतदाराला जागृत करणे हा एक महत्त्वाचा भाग आहे, मतदानाचं प्रबोधन करणे हा एक भाग आहे आणि जास्तीत जास्त चांगले प्रतिनिधी लोकप्रतिनिधी निवडून देण्यासाठी आपण प्रयत्न करणे हाही आमचा एक यामधला भाग आहे. तर आपण चार तारखेपर्यंत A T M news channel या चॅनलला फ्री सबस्क्राईब करा, कॉमेंट करा आणि शेअर करा आणि बघत जा. समजा हे व्हिडिओ अनेक वेळा जर तुम्ही पाहिला तर तुम्हाला थोडासा त्याच्यामधून प्रकाश पडेल आणि समजेल की ही हे जे एकंदरीत आम्ही जे व्हिडिओ केलेला आहे तो कशा पद्धतीचा याचा कॉमेंट करा की योग्य आहे की अयोग्य आहे, की सत्य आहे की असत्य आहे. आणि यामधून म्हणजे आम्हालाही समजेल की कशा कशा पद्धतीचे व्हिडिओ कशा कशा पद्धतीने केले जातात आणि ते लोकांना खरंच मतदार जागृत झालेला आहे का, मतदार मतदाराचं प्रबोधन झाले काय, हे आम्हाला कळू शकेल. तर हा जो ए टी एम न्यूजवर चॅनल आहे हा प्लीज सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करा आणि शेअर करा बस. आणि चार तारखेपर्यंत आनंदाने राहा. चार तारखेला तुम्ही दिलेल्या मताचा कोणी कोण कशा पद्धतीने मतं दिलीत आणि कोणाला जास्त मतं पडलीत हे तुम्हाला समजेल. कारण आता जर जर जे निवडणूक निकालाचे जे व्हिडिओ येत असतात की या संस्थेने, या चॅनलने असा सर्वे केला, हा निवडून येणार, त्यानंतर त्या निवडणुकीने हा सर्वे केला, या हा निवडून येणार, त्यानंतर ह्या ज्योतिष सांगतो या माझा यामधून हा निवडून येणार. तर हे सगळे एक बाबी ज्या आहेत ह्या कुणालाच माहीत नसतात. हे सगळे अंदाज व्यक्त करतात. अंदाज असं होऊ शकतं, हा निवडून येऊ शकतो, पण तो निवडून येईलच असं नाही आहे. तर हे चार जूनपर्यंत अशा पद्धतीचं हे चालणार. जेव्हा ती मतमोजणी होईल तेव्हा काय सत्य काय आहे ते बाहेर येईल. तेव्हा एक आनंदी राहा आणि आमचं atm news चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि कॉमेंट करा. बस चार जूनपर्यंत तुमच्या तुम्ही केलेल्या मतदानाच्या निकालाची वाट पाहत राहा.